नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आत्ताच्या या घडीला एक सर्वात मोठी गुड न्यूज आलेली आहे. खरं तर ही गुड न्यूजच म्हणावी लागेल, कारण सध्या महाराष्ट्र राज्यामध्ये शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणीचं आयोजन या ठिकाणी केलेलं आहे. या बुद्धिमत्ता चाचणीमध्ये अनेक दिवसांपासून आपले जे DEd आणि BEd धारक उमेदवार जे आहेत, ते जे की पदवीच्या शेवटच्या वर्षाला अभ्यास करत आहेत सध्या, आणि त्यांना या चाचणीमध्ये प्रविष्ट होण्यासाठी संधी मिळावी याकरता अनेक दिवसांपासून प्रयत्न होत होते आणि त्या प्रयत्नाला कुठेतरी आता यश येताना दिसून येत आहे. आजच म्हणजे आजच्या या 2 मे 2025 आजच्या तारखेला हा GR प्रसिद्ध झालेला आहे. आणि मग या GRमध्ये नेमकं काय काय माहिती सांगितलेली आहे ते आपण बघूया. की जे सध्या इथं म्हटलेलं आहे बघा, शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणीस प्रविष्ट होण्याबाबतची तरतूद सुधारित करणे हा या GRचा विषय आहे. महाराष्ट्र शासन शालेय शिक्षण क्रीडा विभाग यामार्फत हा GR काढण्यात आलेला आहे. यामध्ये बघा, आजच्या या तारखेला 2 मे 2025 ही आजचीच तारीख आहे. याचा संदर्भ देखील या ठिकाणी शासन निर्णय क्रमांक दिलेला आहे आणि याच्यामध्ये कोणत्या पद्धतीची दुरुस्ती करण्यात आलेली आहे ते आपण या ठिकाणी बघणार आहोत. तर बघा, याच्या प्रस्तावनेमध्ये दिलेलं आहे, संदर्भाधीन शासन निर्णयान्वये शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणीस प्रविष्ट होण्यासाठी उमेदवारास किमान शैक्षणिक व व्यावसायिक अर्हता धारण करणे अनिवार्य असेल अशी तरतूद करण्यात आली आहे. म्हणजे या ठिकाणी बघा, शैक्षणिक आणि व्यावसायिक, शैक्षणिकमध्ये तुमचं पदवीचं जे शिक्षण असतं ते आणि व्यावसायिकमध्ये तुम्ही DEd आणि BEd जे पात्रता आहे ती, अशा पात्रतेमध्ये सुधारणा या ठिकाणी केलेली आहे. व्यावसायिक अर्हतेच्या शेवटच्या वर्षात शिक्षण घेत असणाऱ्या उमेदवारांनी त्यांना शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणीस प्रविष्ट होण्याची मागणी वारंवार केलेली आहे. या ठिकाणी म्हटलेलं आहे की व्यावसायिक अर्हतेच्या सन 2017मध्ये अशा प्रकारची पहिली व सन 2022मध्ये दुसरी चाचणी घेण्यात आली. त्यानंतर 2025मध्ये अशा प्रकारची चाचणी घेण्यात येत आहे. म्हणजे सध्या जे नोटिफिकेशन निघालेलं आहे, सध्या आपले ऑनलाईन फॉर्म भरायला सुरू आहेत. पहिल्या व दुसऱ्या चाचणीत जवळपास 5 वर्ष व दुसऱ्या व तिसऱ्या चाचणीत जवळपास 3 वर्ष इतके अंतर आहे. म्हणजे याच्या पाठीमागचं जे कारण आहे ते या प्रकारचं आणि रास्त कारण त्यांनी या ठिकाणी मांडलेलं आहे. शैक्षणिक व व्यावसायिक अर्हता प्राप्त केल्यानंतर शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणीस प्रविष्ट होण्यासाठी कालावधी लागत असल्याने व्यावसायिक अर्हतेच्या अंतिम वर्षात शिक्षण घेत असलेल्या उमेदवारांनी त्यांना अशा चाचणीस प्रविष्ट होण्याची मागणी केलेली आहे. म्हणजे ही मागणी देखील शासन स्तरावरती गेलेली आहे.
केंद्रीय लोकसेवा आयोग तसेच महाराष्ट्र लोकसेवा आयोग म्हणजे UPSC आणि MPSC या आयोगांकडून ज्या परीक्षा घेण्यात येतात त्याच्यामध्ये पदवी परीक्षेच्या अंतिम वर्षास प्रवेश घेतलेल्या उमेदवारांना परीक्षेची संधी दिली जाते. ही सर्व पार्श्वभूमी विचारात घेता शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणीबाबत उमेदवारांनी केलेली मागणी रास्त असल्याचे निदर्शनास आल्याने या संदर्भात योग्य तो शासन निर्णय घेण्याबाबतचा प्रस्ताव त्या अनुषंगाने संदर्भाधीन शासन निर्णयातील संबंधित तरतुदी दुरुस्ती करण्याबाबतचा प्रस्ताव शासनाच्या विचाराधीन होता. आणि मग तो प्रस्ताव कशा पद्धतीनं दुरुस्त झालेला आहे याच्यामध्ये आपल्याला शुद्धीपत्रक दिलेलं आहे. तर ते शुद्धीपत्रक काय आहे आता आपण पाहूया. बघा, उक्त संदर्भाधीन शासन निर्णय दिनांक 10/11/2022 मधील परिच्छेद क्रमांक 3(2) येथील शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणीस प्रविष्ट होण्यासाठी उमेदवारास किमान शैक्षणिक व व्यावसायिक अर्हता धारण करणे अनिवार्य असेल. या तरतुदीऐवजी बघा, आता ही जी तरतूद होती पूर्वीची याच्याऐवजी काय बदल केला, शिक्षक निवडीकरता आवश्यक किमान शैक्षणिक व व्यावसायिक अर्हता धारण करणारे उमेदवार शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणीकरता पात्र राहतील. आता हे अगोदर जे होतं ते आहेच आहे, परंतु यानंतरचा क्लॉज महत्त्वाचा आहे. त्याचप्रमाणे शैक्षणिक अर्हता प्राप्त केल्यानंतर व्यावसायिक अर्हता अभ्यासक्रमाच्या शेवटच्या सत्रात प्रविष्ट असणारे अथवा शेवटच्या सत्राच्या अंतिम परीक्षेस प्रविष्ट असणारे उमेदवार देखील शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी परीक्षेस प्रविष्ट होण्यास पात्र राहतील. म्हणजे इथं सगळ्यात महत्त्वाचा पॉईंट या ठिकाणी बघा, शेवटच्या सत्रात प्रविष्ट असणारे अथवा शेवटच्या सत्राच्या अंतिम परीक्षेस प्रविष्ट असणारे उमेदवार देखील शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता परीक्षेस प्रविष्ट होण्यास पात्र राहतील. ही सर्वात महत्त्वाचा बदल जो काय आहे याचाच अर्थ आपण म्हणू शकतो की आत्ता जे DEd परीक्षेमध्ये शेवटच्या वर्षाला असले म्हणजे DEd second इयरला असणारे उमेदवार आणि त्याचबरोबर जे BEdच्या अंतिम वर्षास असणारे जे उमेदवार आहेत ते म्हणजे DEd आणि BEd याच्यामध्ये एकतर यांचं हे शेवटची परीक्षा सेकंड इयरची असायला पाहिजे किंवा या ठिकाणी जर सेमिस्टर पद्धत असेल तर त्यांची या ठिकाणी शेवटची सेमिस्टर असायला पाहिजे. असे उमेदवार म्हणजे ज्यांना आपण अपियर उमेदवार असं म्हणतो त्यांना देखील या ठिकाणी या परीक्षेमध्ये प्रविष्ट होण्यासाठी संधी देण्यात आलेली आहे. यानंतर बघा, परंतु शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणीत त्यांनी प्राप्त केलेले गुण उघड केले जाऊ नये. म्हणजे तोपर्यंत कधी पर्यायाने त्यांचा निकाल राखून ठेवण्यात यावा. म्हणजे यांचे जे गुण आहेत कोणते आपल्या या TAIT परीक्षेमध्ये जे त्यांना मार्क्स मिळाले ते गुण त्यांनी उघड करायचे नाहीत.
त्याचबरोबर अशा उमेदवारांनी व्यावसायिक अर्हता त्याच वेळीच्या संधीत उत्तीर्ण झाल्याचे गुणपत्रक वा अन्य वैध प्रमाणपत्र महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेकडे उत्तीर्ण झाल्याच्या दिनांकापासून कमाल 1 महिना कालावधीत सादर करावे. या मुदतीत असे गुणपत्रक वा अन्य वैध प्रमाणपत्र उमेदवाराने सादर न केल्यास शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणीतील गुणांच्या आधारे त्याचा शिक्षक पदभरतीसाठीचा दावा ग्राह्य धरण्यात येणार नाही. म्हणजे तुमचा निकाल लागल्याच्या नंतर तुम्हाला 1 महिन्यामध्ये तुम्ही जे तुमचं जे डॉक्युमेंट आहे ते सादर करायचं आहे. विहित मुदतीत गुणपत्रक वा अन्य वैध प्रमाणपत्र उमेदवाराने सादर केल्यानंतर त्यांनी प्राप्त केलेले गुण या गुणानुसार त्यांचा निकाल स्वतंत्रपणे जाहीर करण्यात येईल. हा देखील या ठिकाणी एक महत्त्वपूर्ण बदल आहे. अशी तरतूद समाविष्ट करण्यात येत आहे. म्हणजे अशा पद्धतीचा बदल या ठिकाणी या व्यावसायिक अर्हतेमध्ये केलेला आहे. यानंतर 2 नंबरचा मुद्द्यामध्ये बघा काय दिलेलं आहे. उपरोक्तप्रमाणे करण्यात आलेली तरतूद सन 2025मध्ये व त्यापुढील काळात घेण्यात येणाऱ्या सर्व शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचण्यांना लागू राहील. म्हणजे आता सध्या जी 2025मध्ये म्हणजे आता ऑनलाईन फॉर्म भरायला सुरू आहेत, तर या परीक्षेमध्ये सुद्धा हा बदल लागू होईल असं या ठिकाणी स्पष्टीकरण दिलेलं आहे. म्हणजे आत्तापर्यंत जे उमेदवार आपण अपियर असल्यामुळे फॉर्म भरू शकत नव्हते ते देखील आता या ठिकाणी फॉर्म भरू शकतात. म्हणजे या सर्व उमेदवारांसाठी जवळपास आपणाला ही अतिशय आनंदाची गोष्ट असल्याचं दिसून येत आहे. तर सर्व जे DEd आणि BEd शेवटच्या वर्षाला म्हणजे अपियर उमेदवार जे आहेत त्यांना एक आव्हान आहे की तुम्ही आता या जीआरनुसार या ठिकाणी या परीक्षेसाठी ऑनलाईन अर्ज करू शकता. आता याच्यामध्ये राहतो प्रश्न की पोर्टलमध्ये या ठिकाणी आता दुरुस्ती होणे आवश्यक आहे. म्हणजे सध्या जे आपण IBPS या ठिकाणी या परीक्षेचे फॉर्म भरून घेत आहे, तर याच्यामध्ये पोर्टलमध्ये काही दुरुस्ती होईल आणि त्याच्यानंतर तुम्हाला तिथं ॲपियरचा टॅब उपलब्ध होईल. तोपर्यंत तुम्हाला वाट पाहावी आणि अगदी लवकरच तो टॅब देखील या ठिकाणी उपलब्ध होईल. तो उपलब्ध झाल्यानंतर देखील तुम्हाला एक व्हिडिओ बनवून त्याच्यामार्फत तुम्हाला तुमच्यापर्यंत माहिती पोहोचवली जाईल. परंतु सध्याच्या घडीला आपल्याला ही एक गुड न्यूज असलेलं दिसून येतं. आता अजून एक गोष्ट या अनुषंगानं घडू शकते की सध्या 10 मेपर्यंत आपणास ऑनलाईन अर्ज करण्यासाठी मुदत दिलेली आहे, परंतु आता हा जो काही बदल केला आहे या बदलमुळे या ठिकाणी 10 मेच्या पुढे देखील ऑनलाईन अर्ज करण्यासाठी संधी मिळू शकते. म्हणजे या ठिकाणी आता तुम्ही अर्ज करू शकता, ही बाब आता उघड झालेली आहे. तर या ठिकाणी ही अतिशय महत्त्वपूर्ण माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती, ती तुम्हाला समजली असेल. ठीक आहे, धन्यवाद.